स्थानिक निवडणुका या महायुतीमुळे होणार नाहीत, त्या स्वतंत्र स्वबळावर होतील अशी जेव्हा शक्यता निर्माण झालेली आहे किंवा त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे, अशा वातावरणामध्ये महापालिकेची गणित डोळ्यासमोर ठेवून अजित पवारांनी वाघेरेंसारख्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्याला पुन्हा आपल्या कंपाऊंड घेण्यासाठीचे हे प्रयत्न असू शकतात. अजित पवारांना काहीही करून पिंपरी चिंचवड महापालिकेची सत्ता ही घ्यायची आहे. बारण्यांनी कधीही स्थानिक राजकारणामध्ये जातीनं लक्ष घातलेलं नाही. एखादा मुद्दा करेक्ट करण्यासाठी म्हणून किंवा एखादा इश्यू मध्ये जेव्हा त्यांची गरज असते तेव्हा त्यांनी लक्ष घातलेलं आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणामध्ये त्यांना इशारा देण्यासारखी परिस्थिती राजकीय त्याच्यामध्ये काही दिसून येत नाहीये. शिवसेनेचे इतकं प्राबल्य जरी दिसत नसेल तरी पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्या 3 लढाईंमध्ये कुठेतरी राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष असेल.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काही दिवसांपूर्वीच आपण पिंपरी चिंचवडमधली एक मोठी बातमी कव्हर केली होती, ज्यामध्ये anna bansode यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अजितदादा पवार यांनी नेमणूक केली होती आणि त्यानंतर पिंपरी चिंचवडमधलं राजकारण कसं बदलणार ह्याच्यावर आपण किरण जोशी यांच्याशी सविस्तर चर्चा केली होती. ही घटना पार पडतीये तोपर्यंत दुसरी बातमी पिंपरी चिंचवडमधनं येऊन धडकली आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे यांचे विश्वासू मानले जाणारे, ज्यांच्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं ज्यांनी त्याची लोकसभा निवडणूक लढवली होती ते Sanjog Waghere हे आता राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना पिंपरी चिंचवडच्या राजकारणामध्ये उधाण आलेलं आहे. घटना अशा घडलेल्या आहेत की त्यांची पत्नी ही राष्ट्रवादीच्या कार्यकारिणीला उपस्थित होती आणि Sanjog Waghere स्वतः anna bansode यांच्या स्वागताला देखील गेले होते. नेमकं पिंपरी चिंचवडमध्ये काय राजकारण घडतंय? Sanjog Waghere खरंच राष्ट्रवादीमध्ये जाणार का? Sanjog Waghere यांची ताकद किती? उद्धव ठाकरेंना Sanjog Waghere गेल्यामुळे कसा फटका बसणार आहे? बारण्यांना याच्यामुळे काय आव्हान निर्माण झाले का? या सगळ्या गोष्टींची चर्चा आपल्याला करायची आहे आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत पुण्यातले पुढारीचे ज्येष्ठ पत्रकार किरण जोशीजी. किरणजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे पॉलिटिक्सच्या या प्लॅटफॉर्मवरती. आपण 2 दिवसापूर्वीच विषय केला होता anna bansode यांचा आणि त्यानंतर लगेचच आता Sanjog Waghere यांची बातमी येते. काय नेमकं घडतंय? Sanjog Waghere खरंच राष्ट्रवादीमध्ये जाणार आहेत? काय बातमी आहे?
नाही, खरं तर Sanjog Waghere हे माजी महापौर भिगू वाघेरे यांचे चिरंजीव आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. 3 वेळा नगरसेवक आणि महापौर पद त्यांनी भूषवलेलं आहे. अजित पवारांचे जसे anna bansode यांची आता जशी ख्याती आहे त्याच पद्धतीनं Sanjog Waghere यांची सुद्धा काही वर्षापूर्वी त्यांची पण ओळख अशीच होती की ते अजित पवारांचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. इतकंच नव्हे तर ते अजित पवारांचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते. म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी एकच होती तेव्हा ते अध्यक्ष होते. पण अनेक वर्षानंतर त्यांच्याबद्दलच्या अंतर्गत नाराजी असेल किंवा अपेक्षित परफॉर्मन्स नाही या कारणास्तव त्यांना बाजूला करण्यात आलं होतं आणि अजित गव्हाणे यांना राष्ट्रवादीची शहराध्यक्ष म्हणून धुरा सोपवण्यात आली होती. त्यानंतर नाराज असल्यामुळं वाघेरे यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा रस्ता धरलेला होता, त्यांनी शिवबंधन हातात बांधून घेतलं आणि लोकसभेची इलेक्शन त्यांनी लढवली आणि त्यामुळे त्यांचा पराभव झाला. तर हे या म्हणजे याला फार काही कालावधी लोटला नसतानाच आता आपण म्हणताय तसं त्यांनी anna bansode यांच्या माध्यमातून पुन्हा राष्ट्रवादीला साथ घातल्याचं दिसून येत आहे. आणि आपण जे परवा आपण जे चर्चा केली की अजित पवारांना आता पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडमध्ये जर बसस्थान बसवायचं असेल तर असे जे जुनी जाणते जे मंडळी आहेत तर त्यांना पण साथ घालण्याचा हेतू राष्ट्रवादी ajit pawar गटाचा असू शकतो असं तरी आता दिसून येत आहे.
Sanjog Waghere यांनी जेव्हा लोकसभेची निवडणूक लढवली होती तेव्हा त्यांच्या आणि बारण्यांमध्ये एक वागयुद्ध झालं होतं. बारण्यांनी सांगितलं होतं की मी Sanjog वाघेरेंना ओळखत पण नाही, त्यांचा चेहराही मला आठवत नाही. तर मला त्या अनुषंगाने आणि आत्ताच्या घटनेच्या अनुषंगाने विचारायचं आहे की Sanjog Waghere हे नेमके कोण आहेत, त्यांचा राजकीय इतिहास काय राहिलेला आहे आणि त्यांची राजकीय ताकद या सगळ्या भागात किती आहे?
Sanjog Waghere हे 3 वेळा नगरसेवक राहिलेले आहेत, महापौर राहिलेले आहेत. भिकू वाघेरे यांचे ते चिरंजीव, त्यामुळं त्या अर्थानं त्यांची कारकीर्दही संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराला माहिती आहे. राजकीय वजन त्यांचं पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे. अनेक म्हणजे महापौर सारख्या पदावर असल्यामुळं त्यांना सोडून कुठलंही राजकारण शहरामधला होत नव्हतं असा एक काळ होता. सध्याच्या स्थितीला वाघेरे यांची म्हणजे ते लोकसभेची इलेक्शन लढवल्यानंतर फारसे कुठे जरी सक्रिय नसले तरी सुद्धा पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या माध्यमातून, कारण आता सगळे गणित बदललेली आहेत. जरी महायुती म्हणून राष्ट्रवादी ajit pawar आणि भाजप हे एकत्र लढले असतील तरी स्थानिक निवडणुका या जवळपास निश्चित झालेल्या आहेत की त्या महायुती म्हणून होणार नाहीत, त्या स्वतंत्र स्वबळावर होतील अशी जेव्हा शक्यता निर्माण झालेली आहे किंवा त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे, अशा वातावरणामध्ये महापालिकेची गणित डोळ्यासमोर ठेवून अजित पवारांनी वाघेरेंसारख्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्याला पुन्हा आपल्या कंपाऊंड घेण्यासाठीचे हे प्रयत्न असू शकतात आणि एकूणच पुढलं भवितव्य, स्थानिक भवितव्य म्हणून वाघेरे सुद्धा त्यांच्या दिलेल्या प्रतिसादाला साथ देत आहेत असं दिसून येतं.
या अनुषंगाने पुढचा प्रश्न असा येतो की वाघेरे ज्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं नेतृत्व करत होते ते शहर प्रमुख आहेत आत्ता, आतून सुद्धा. आणि मग जर का त्यांची पत्नी ही राष्ट्रवादीच्या नेत्याच्या कार्यकारिणीच्या बैठकीला जर का उपस्थिती लावते, तर मग समजा उद्या Sanjog Waghere हे जर का शिवसेनेतून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा गेले, तर मग उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं अस्तित्व पिंपरी चिंचवडमध्ये नेमकं किती राहतं? मी हा प्रश्न विचारतोय. अजून एक गोष्ट ऍड करतो, ते म्हणजे राहुल कलाटे यांनी जगतापांच्या वेळेला पोटनिवडणूक लढवली होती आणि ती शिवसेनेतून लढवली होती. त्यानंतर राहुल कलाटे पण लोकसभेच्या वेळेला, विधानसभेच्या वेळेला ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निघून गेले. राहुल कलाटे गेले, आता वाघिरे पण चालले. तर मग उद्धव ठाकरेंना पिंपरी चिंचवडमध्ये वाली कोण आहे नेमका?
नाही, मुळात उद्धव ठाकरे गटाचा म्हणजे शिवसेनेचं फारसं प्राबल्य यापूर्वीही कधी नव्हतं शहरामध्ये. ह्याला अपवाद आहे लोकसभा. स्थानिक राजकारणामध्ये म्हणजे महापालिकेच्या राजकारणामध्ये शिवसेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचं प्राबल्य राहिलेलं नाहीये. आणि आपण याच मुद्द्यावरती आपण बोललेलो होतो मागच्या वेळेला की जी इलेक्शन महापालिकेची होणार आहे ती त्यामध्ये प्रतिस्पर्धीला खिसगणतीतही पकडायचं नाही या अनुषंगानं राष्ट्रवादी ajit pawar गट आणि भाजप गटाची स्ट्रॅटेजी दिसून येते आहे. आणि त्या एकूणच समीकरणामध्ये आपल्या प्राबल्य किंवा आपले जे काही भविष्यातले मनसुबे आहेत ते कुठेतरी स्पष्ट करण्यासाठीचे हे प्रयत्न दोन्ही अनुषंगाने दिसून येतात.
हे जे सगळं राजकारण आत्ता घडतंय की Sanjog Waghere हे राष्ट्रवादीच्या वाटेवरती आहेत आणि हे कुठेतरी anna bansode यांची आपण ताकद ज्याविषयी बोललो होतो की anna bansode यांचा प्रभाव किती किंवा anna bansode यांना उपाध्यक्ष पद देऊन अजित पवारांनी काय साधलं, तर त्याचे दृश्य परिणाम आहेत काय?
नाही, मुळात काय आहे की अण्णा बनसोडेंना जरी उपाध्यक्षपद दिलं गेलं असलं तरी anna bansode पूर्ण शहराच्या अनुषंगानं लक्ष घालू शकतील का, तेवढं ते काम करू शकतील का, त्यांच्याकडे आता पद आहे. तर या अनुषंगानं anna bansode आणि अण्णा बनसोडेंसारख्या ताकदीचे काही आपल्याला स्थानिक नेते आपल्या गळाला लागू शकतात का, याची चाचपणी मला वाटतं अजित पवारांनी सुरू केल्याचं दिसून येत आहे. आणि याचंही द्योतक आहे, कारण अजित पवारांना काहीही करून पिंपरी चिंचवड महापालिकेची सत्ता ही घ्यायची आहे. या मागचे काही उदाहरण आपण जी परवा आपण चर्चा केली की त्यांच्या चिरंजीवांचा पराभव, पार्थ पवारांचा पराभव लोकसभेमध्ये आणि त्याच्यानंतर महापालिका त्यांच्या हातात गेली. ज्या शहरावरती मनापासून प्रेम केलं, ज्या शहराचा मनापासून विकास केला, त्या शहरवासियांनी आपल्याला ज्या पद्धतीनं दूर केलं तर ती खंत, ती सर अजित पवारांनी वारंवार बोलून दाखवलेली आहे. आणि त्यामुळंच पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी स्वतः त्यांच्या पत्नींनी स्वतः जातीनं लक्ष घालून अनेक मिटिंगा महापालिकेमध्ये घेतल्या. अनेक कार्यकर्ते आणि वाघेरेंसारख्या नेत्यांची ते थेट संपर्कात आहेत आणि त्यांना पुनश्च या चिमण्यांना परत फिरा अशी ते साथ घालताना दिसत आहेत. <laughs> तर त्यातलाच एक हा भाग असू शकतो.
पण मग साहजिक आहे, पुढचा प्रश्न असा येतो की वाघेरे जर का राष्ट्रवादीत आली, अर्थात हायपोथेटिकल क्वेश्चन आहे, जर तर राजकारणात चर्चा करावी लागते, तर त्यांना काय मिळेल अजित पवारांकडनं किंवा त्यांच्या पक्षाकडनं?
नाही, मुळात काय आहे की मुळात अजित पवारांच्या गटाला शहराध्यक्षपद नव्हतं. आता योगेश बहल यांना उशिरा का विना त्यांना ते पद दिलं गेलेलं आहे. त्यामुळे आता शहराध्यक्षपद पुन्हा त्यांना मिळेल अशी शाश्वती मला तर दिसत नाहीये. दुसरीकडे अजित गव्हाणे हे शहराध्यक्ष होते अजित पवार गटाचे, ते आता शरद पवार गटामध्ये ते आहेत. तर जर तरच या सगळ्या गोष्टी आहेत. पण महापालिकेच्या इलेक्शनमध्ये पदापेक्षा एखादी चांगली भूमिका, कारण मी म्हटलं असं की पिंपरीमध्ये त्यांचं प्राबल्य आहे, तर काही नगरसेवक म्हणजे स्वतःसाठी आणि काही नगरसेवकांसाठीची म्हणून काही जर ताकद पक्ष देत असेल तर मग हा पण हायपोथेटिकलच उत्तर आहे की जर अशी जर ताकद मिळत असेल आणि त्या अनुषंगानं तर मग या गोष्टींचा विचार भविष्यामध्ये त्यांच्याकडनं निश्चितपणे होऊ शकतो.
एक थोडा वेगळा प्रश्न घेतो की ज्या प्रश्नाला अर्थात लोकसभेच्या निवडणुकांची बॅकग्राऊंड आहे, या पण आणि ह्याच्या आधीच्या पण. हा वाघेरे ज्या मतदारसंघात निवडणूक लढवली होती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं, त्याच मतदारसंघातनं पार्थ पवार यांनी निवडणूक लढवली होती 2019ला, आणि तेव्हा त्यांचा तिथं पराभव झाला होता. 2019ला पार्थ पवारांचा पराभव झाल्यानंतर अजित पवारांनी या सगळ्या भागामध्ये विशेष लक्ष घालताना ते दिसत आहेत सातत्याने, आणि त्या निमित्ताने ते बऱ्याच लोकांना तिथं जोडून घेत आहेत. त्यांचे जे सगळे तुम्ही मगाशी म्हणालात की जुने त्यांचे कार्यकर्ते, त्यांना ते साथ घालतायत, परत बोलून घेतायत. हे सगळं असं असताना श्रीरंग बारणे जे आत्ताचे तिथले विद्यमान खासदार आहेत, त्यांच्यासाठी कुठेतरी हा इशारा आहे का की इतके सगळे लोक हे राष्ट्रवादीत जाणं हा बारणेंसाठी एक इशारा आहे का?
नाही, मुळात बारणे आता म्हणजे लोकसभा जिंकलेली आहे, ते आता विद्यमान खासदार आहे, तर त्यामुळे त्यांना आता असा कुठला इशाऱ्याची आता पुढल्या 4 वर्षामध्ये ना कुठलाही असा इशारा असेल. आणि बारणेंनी कधीही स्थानिक राजकारणामध्ये जातीनं लक्ष घातलेलं नाही. एखादा मुद्दा करेक्ट करण्यासाठी म्हणून किंवा एखादा इश्यू मध्ये जेव्हा त्यांची गरज असते त्यावेळेला त्यांनी लक्ष घातलेलं आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणामध्ये त्यांना इशारा देण्यासारखी परिस्थिती राजकीय याच्यामध्ये काही दिसून येत नाहीये. म्हणून म्हटलं जसं की आणि पार्थ पवारांचा पराभव, त्याच्यानंतर त्यांच्याच पक्षातून म्हणजे त्यांच्याच महायुतीतून यांचं लढणं, बारणेंचं लढणं आणि जिंकून येणं, तर तो विषय म्हणजे अजित पवार आणि बारणेंचा विषय मला वाटतं त्याच वेळेला संपलेला आहे जेव्हा हे निवडून आलेले आहेत. हा म्हणजे मावळमध्ये मावळच्या आमदारांनी सुनील शेळकेंनी त्यांच्यावर टीका केलेली होती. या काही गोष्टी जर आपण हे केल्या, पण त्याच्यानंतर राष्ट्रवादी आणि बारणेंमध्ये तसं काही मतभिन्नता आहे किंवा नाराजी आहे असा काही आहे नाही, किंवा राष्ट्रवादी त्यांना शहर येते आहे वगैरे असं काही नाही आहे. मला उलट दिसत आहे की स्थानिक जे काही नेते आहेत त्या नेत्यांना भविष्यामध्ये महापालिकेच्या इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून कॅल्क्युलेटेड काही रिस्क घ्यायची असेल किंवा कॅल्क्युलेटेड काही भूमिका हे करायची असेल किंवा काही निर्णय घ्यायचा असेल, त्या अनुषंगानं हे स्थानिक पातळीच्या नेत्यांकडून सुरू असलेले प्रयत्न आहेत आणि त्यांना ajit pawar साथ घालू शकतात, कारण त्यांना सुद्धा या नेत्यांची गरज आहे. आणि अशांचीच मोठ घेऊन त्यांना जर बालेकिल्ला परत घ्यायचा असेल तर वाघेरेंसारख्या जुन्या जाणत्या आणि पूर्वीच्या हार्डकोर राष्ट्रवादीच्या नेत्यांची अजित पवारांना सुद्धा गरज आहे.
शेवटचा प्रश्न घेतो या निमित्ताने, की दोन प्रश्न घेतो ऍक्च्युली, की ही जी सगळी मोड बांधणं सुरू आहे अजित पवारांचा, तो महानगरपालिका निवडणुकांची तयारी अर्थात दिसते, पण महानगरपालिका या अजितदादा पवार किंवा भाजप असेल हे स्वबळावर लढवतील हे चित्र बघता, असं एक पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न की या सगळ्या घडामोडींमध्ये ठाकरे आणि पवार यांची अवस्था कुठेतरी काय म्हणतात बिकट होताना दिसतीये. तर मग वाघेरे यांच्यानंतर ठाकरेंचा जरी गडी असला तरी शरद पवारांची परिस्थिती त्या भागामध्ये फारशी चांगली दिसत नाही, त्याच्याबद्दल काय सांगता?
नाही, मुळात आता असा एक मतप्रवाह आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत. तर दोन्ही राष्ट्रवादी जर एक असतील तर या प्रश्नाला अर्थच उरत नाही. आणि आपण जर म्हणजे जी आत्ताची परिस्थिती आहे त्या वस्तुस्थितीला धरून जर बोलायचं असेल की राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचं काय, तर आपण मागच्या नाही म्हटलं होतं की ज्या ज्या म्हणजे अजित पवारांनी जरी पिंपरी चिंचवड शहरला एक रूप दिला असेल त्याची सुरुवात ही शरद पवारांनी केलेली आहे. कारण पिंपरी चिंचवडमधला जो IT park आहे हे शरद पवारांचं स्वप्न होतं आणि ते शरद पवारांनी पूर्ण केलेलं स्वप्न आहे. त्यामुळं जरी लौकिक अर्थानं अजित पवारांनी पिंपरी चिंचवडचा विकास केला असला तरी त्याची सुरुवात, त्याची मुहूर्तमेढ शरद पवारांनी घातलेली आहे. त्यामुळं शरद पवारांचंही प्राबल्य पिंपरी चिंचवडवर आहे. अनेक जे जुने जे नेते आहेत ते अजूनही शरद पवारांना मानणारे आहेत. काहींनी स्पष्टपणे भूमिका व्यक्त केलेली नसली तरी असं दिसत आहे की ते शरद पवारांच्या विचारांशी आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी त्यांचे ते बांधील आहेत. तर अशा सिच्युएशनमध्ये भविष्यामध्ये आपल्याला दोन्ही राष्ट्रवादीमध्ये सुद्धा संघर्ष दिसू शकतो. आणि जरी मी मगाशी म्हटलं असं की शिवसेनेचे इतकं प्राबल्य जरी दिसत नसेल तरी पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्या 3 लढाईंमध्ये कुठेतरी राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष असेल.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद किरणजी, तुम्ही वेळ दिला आणि पिंपरी चिंचवडमधल्या अजून एका राजकीय घटनेवरती विश्लेषण करायला आम्हाला मदत केली. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही जर का हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया, कमेंट्स जरूर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि the politics channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.